तर आज आपलं चाललं आहे इकडं मस्तपैकी झणझणीत चमचमीत. आज बेत आहे. कशाचा बेत आहे? आज चिकन बेत आहे. हा, आणि ते कशाच काय आले काहीतरी वेगळ्या प्रकारे. वेगळ्या प्रकारे कसं आपण रोजच खातो काळ्या मसाल्यामध्ये किंवा मग आपल्या याच्यामध्ये हिरव्या मसाल्यामध्ये खातात का नाही तुम्ही? भुरकीमध्ये पण खात असता नेहमी, हो की नाही? तर मी म्हणलं चला आता आमच्या गावाकडे जी समजा फेमस आहे हे येसवर, पटकन दिशेनं येसवर आपला पाण्यामध्ये टाकला की भाजी टाकून द्यायचा. आणि जर तुम्ही याची भाजी मटणाचीच नाही, जर तुम्ही याची भाजी करत असता आपल्या कशाची, बटाट्याची किंवा दुसरी, तर तुम्ही त्याच्यामध्ये पण येसवर टाकू शकता. लय भारी होती बरं न काही हे. तर इथं मी आता आपला घरचा मसाला टाकलाय. अद्रक लसूण थोडी पेस्ट टाकली, बघू शकताय तुम्ही. अद्रक लसूण पेस्ट थोडी तळवली, मग वरून घरचा आपला काळा मसाला टाकलाय. आणि इकडे ठेवलंय मी, हे बघा इकडे गरम पाणी ठेवलंय, याच्यामध्ये येसवर टाकलाय. येसवर <coughs> माझा सांगितलं येसवर म्हणजे काय, हे बघा आता हे संपालाय ना माझ्यावर, आता करायचं आहे मला. हे बघा हे आहे येसवर. तर हे येसवर टाकलं ना भाजी एवढी चविष्ट होती ना, तुम्हाला काय सांगू लय. जर तुम्हाला लागत असेल येसवर तर सांगा मला कमेंटमध्ये, मी तुम्हाला पार्सल म्हणजे हे करून देईन ना. येसवर खूप छान येसवरची भाजी होती बरं का, गावाकडची टेस्ट येते एकदम मस्त पैकी छानपैकी. आता आपलं पाणी झाले उकळले, हे थोडे गरम झाले आहे. आता आपण याच्यात टाकू. पुराण्या नाही का, पुराण्या जमान्याचे लोक नाही का ते हे करायचे बंगा बिंगा, आमच्या गावाकडे बंगा म्हणते ते देवाला नवस वगैरे नाही का करीत, तेव्हा तिथं ही भाजी केल्या जाते बघा. आणि खरी गोष्ट सांगायची, त्या भाजीची चव खूप लय भारी राहते, एक नंबर राहते. जास्त नाही केली, थोडीच केली, बघू शकता. बस ना एवढं तर टाकू थोडं. थोडा काळा मसाला टाकू आपण. बरं ना. तर पहिले लोक आहे ना नवस बिवस नाही का करायचे देवाला, ते बोकडे बिकडे कापायचे, त्याच्यामध्ये भरपूर हे असं यूज व्हायचं बरं का मला हे येसवर. मग ही आजी तर एवढा मोठा येसवर बनायची भावना बहिण, तुम्हाला काय सांगू, एवढा याच्यामध्ये त्या टोपल्यामध्ये एवढा, माहिती आहे का. पहिले लोक कसे आता पहिले ते समजा जे काय होतं नवस बिवस, मी लहान असताना मला आठवतंय चांगलं, इकडं सकलादी बाबा आहे आमच्या गावाकडं दर्गा आहे, तर मला आठवतंय चांगलं.
आम्ही गेलो होतो तिथं, माझ्या माईनं, माझ्या आजीनं एवढा मोठा मसाला हे केलता, काय येसूर केला होता, एवढा मोठा येसूर. म्हणजे असं नाही आहे ते एकदाच त्या भाजीला, असं नाही, वर्षभरासाठी तो येसूर. तुम्ही म्हणता संगीता एवढा मोठा केलता म्हणजे काय काय डबल म्हणता नाही, म्हणजे वर्षभरासाठी समजा याला पण, या भाजीला पण आणि घरी पण. तर मग आजी एवढा भारी येसूर करायची, तुम्हाला काय सांगू भावना बहिणू, लय भारी येसूर करायची. आता मला तरी काय माहिती आहे बरं की मी पुढं चालून सोशल मीडियावर येईन आणि तुम्हाला मी रेसिपीचे व्हिडिओ टाकणार आहे. तर मी तुम्हाला नक्की म्हणजे म्हणजे त्यावेळेस एवढं काय माहीत आहे हो, एवढं आपल्याला काय माहीत राहते होय पुढं काय होणार आहे पुढं नाही. आणि मी आत्याची भाजी बनवत होती ना, ती बिचारी वारली, माझी आत्या मेली, पण तिची जी रेसिपी होती ती रेसिपी तिच्यासोबतच गेली. आणि खरी गोष्ट सांगू का, आम्ही सांगू शकत नाही मी ती चव जी होती का माझ्या आत्याच्या हाताच्या, जी हाताची चव होती, माझ्या आत्याची भाजी करायची ती म्हणजे मी म्हणते काय पुऱ्या अंबडमध्ये तर काय पुऱ्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा तशी भाजी होणार नाही. तुम्हाला खरी गोष्ट सांगाय, तुम्ही माझ्या हां संगीता तुम्ही काय पण फेकायला लागलात, पण नाही, ती चव जर अजून पण आमच्या तोंडावर आमच्या जिभेवर असन अजून पण ती चव, तर तुम्ही एक विचार करू शकताय की ती काय म्हणजे आता आता सध्या तर माझ्या तोंडाला पाणी सुटायले, आता असं वाटायला लागलंय की आमच्या आत्याला ते काय म्हणत की आत्या माझ्या स्वप्नात ती आणि मला रेसिपी दाखवती, काय माहीत येवा तरी माझ्या स्वप्नात आणि ती रेसिपी दाखवत मला, होय खरे खोटे. पण मेले माणसं कुठे जिवंत होते तर कुठे येतात होय सांगा, मेले माणसं कुठे येतात का बापा सांगा बरं. अशा काही गोष्टी. तर माझी आत्या जी भाजी बनत होती एक नंबर. आणि मग ही आजी हे बनवायची काय आपला ह्यो येसवर. तर लय ही गावाकडे लय प्रथा आहे, म्हणजे गावाकडे लय हे केलं जाते ते. आणि येसवर आमच्या इकडे विकले पण जातोय याच्यामध्ये बाजारामध्ये, तर ते बाजारचा वेगळा राहतोय काय चव्हाण धावाचा, आपला घरचा केला वेगळा राहतोय. तर बायका घरी पण विकतात, बायका इथं गावाकडे कसं आहे माहिती आहे का, मटण आणलं ना बाई जाते 10 रुपये घेऊन, दिबर 5 रुपयाचा, दिबर 10 रुपयाचा, संध्याकाळचं जायचं 10 रुपयाचा मसाला ते हे घेऊन यायचा येसवर आणि त्याची भाजी करायची. असं आहे आमच्या गावाकडे, काय सांगू तुम्हाला, लय हसायचं. तर असा मस्तपैकी येसवर आहे आणि येसवरची मी भाजी केली. आता तुम्ही मला सांगितलं तुम्ही बडबडच करतात नुसती, बडबड केल्याशिवाय मी तुम्हाला सांगते ना हो, आहे की नाही बरं सांगते का नाही. मस्तपैकी होती अशी भाजी. तर तुम्ही जर नसन केला तर नक्कीच करून बघा. मी येसवर केलं ना तर तुम्हाला जर ऑर्डर टाकायची असलं तर तुम्ही नक्कीच टाका. आणि हो, आपल्या फेसबुकच्या याला पेजला फॉलो करायला विसरू नका. संगीता गायकवाड ब्लॉग फेसबुकचं पेज आहे, तर नक्कीच फॉलो करा, सपोर्ट करायला राव. काय राव नुसता शिव्या देतात तुम्ही. ठीक आहे बाबा, शिव्या देतात तर काय बात नाही होय. मी तर कधी काय म्हणले का, हां राग आला तर कधी बोलून जाते, पण मी असं प्रत्येक आता याच्यावर त्या कमेंटवर व्हिडिओ बनवत बसत नाही, बसते का? मी अजून एकदा पण फेसबुकच्या याच्यावर मी व्हिडिओ नाही केला की समजा फेसबुकवर मला कोणी घाण कमेंट टाकली, मी त्याच्यावर व्हिडिओ टाकलाय. मला लाखो लोक शिवाय, पण मी कधी फेसबुकवर असतात काही निजी बोलायचे लोक, काय गरज, काय टेन्शन नाही. तरी पण लाईक, फॉलो, शेअर करायला विसरू नका भावांनो बहिणो, प्लीज. शिव्या देणाऱ्याच्या घरी माय बहिणी आहेत होय, खरे खोटे टाका मग एक एक कमेंट आणि सांगा कशी झाली भाजी. तर मला आता भाजी तर उकळली, मला भूक लागली, बघू शकताय मस्तपैकी भाजी झाली आपल्यावाली, छानपैकी चिकन केले छान. वास लय भारी आलाय. कोथिंबीर नाही हो, बिना कोथिंबीरची भाजी केली राव, काय सांगू तुम्हाला, काय तंगी चालली सांगू.